वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ganpati bappa मोरया, मंगलमूर्ती मोरया. सर्वांच्या घरी गणपतीच्या बाप्पाचे आगमन झालेले आहे, तसेच माझ्या घरी झालेलं आहे. तर पहा, आजचा जो काही मी व्हिडिओ शूट केलेला आहे तो आम्ही सर्व जो काही ganpati bappa येण्याची तयारी होती ती सर्व करून त्यानंतर पुरणपोळीचा नैवेद्य बनवून आम्ही मार्केटमध्ये गेलो होतो बाप्पांना घरी आणण्यासाठी. त्यावेळेस मी हा व्हिडिओ शूट केलेला आहे. तर पहा, ज्यावेळेस मार्केटमध्ये गेलो ना, तर खरं तर जे काही मार्केटचं वातावरण होतं खरंच त्यामुळे आमचा जो काही आनंद होता तो तर खरं तर द्विगुणित झाला. कारण श्रावण महिना लागल्यापासनंच सणांची रेलचेल आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये चालू होते आणि खरं तर ह्या सणांमध्ये सगळ्यात मोठा जो एक सण येतो किंवा उत्साह येतो तो म्हणजे ganpati बाप्पांच्या आगमनाने. तर एवढे सगळे ganpati बाप्पांचे या ठिकाणी स्टॉल लागलेले होते. तर खरं तर कोणता बाप्पांना आपल्या घरी आगमन करून घ्यायचं आहे याच गोष्टींचा आम्ही खूप जास्त विचार करत होतो. कारण इतकं जास्त आम्हाला कन्फ्युजन होत होतं की बापरे, खूप गणपतींच्या मूर्त्या आकर्षक आणि छान मनमोहक अशा होत्या. परंतु म्हणतात ना, ज्याचं आपल्या घरी येण्याचं ठरलेलं असतं तेच bappa आपल्या घरी येत असतात, आपण फक्त निमित्त कारण असतो. त्याच पद्धतीने मला वाटतं आम्हाला खूप जास्त गणपतींच्या मूर्त्या आवडल्या, परंतु एकच कोणती तरी डिसाईड करायची होती. त्यामुळे भरपूर स्टॉल पाहिले, फिरले, शूट घेतलं आणि श्रीशा प्रिशाला देखील आम्ही त्यानिमित्तानं दाखवलं. कारण काय, त्या आता लहान आहेत आणि त्या दोघींना खरं तर ह्या सगळ्या गोष्टी दाखवायच्या, त्यांना ह्या गोष्टी शिकवायच्या, पाहायच्या, हा त्यामागचा माझा खरं तर हेतू आहे. आणि मग काय, ह्या दोघी आमच्या लाडक्या लेकींसोबत आम्ही अशा प्रकारे ह्या सर्व गणपतींचं त्यांना दर्शन देतच होतो. आणि हो, हे सगळं करत असताना खरं तर आम्हाला खूप जास्त मज्जा येत होती, कारण गेल्या वर्षी आम्ही त्यांना घरी होत्या त्या दोघी देखील आणि त्यांच्या पप्पांनी त्यांच्यासाठी ganpati आणले होते. यावर्षी ठरवलं होतं की नक्कीच त्या दोघींना घेऊनच ganpati सोबत घेऊन यायचा आहे आणि त्याचमुळे आम्ही त्या दोघींनाही मार्केटमध्ये घेऊन गेलो होतो. तर भरपूर सारे गणपतींचं पाहून झाल्यानंतरनं आम्हाला आमच्या ganpati बाप्पांचं अखेर दर्शन झालं, जे आमच्या घरी आम्ही विराजमान करण्यासाठी घेऊन येणार होतो.
पूजा केली, दक्षिणा दिली आणि गणपती बाप्पांचं तोंडावरती लाल वस्त्र ठेवले आणि ganpati निघाले घरी यायला. आगमनाची सर्व तयारी झालीच होती, तर मग ganpati बाप्पांची पूजा करून निघालो आम्ही घरी यायला. पाना फुलांनी तोरण सजले, छोटीशी अशी रांगोळी घराच्या बाहेर काढलेली होती आणि बाप्पांचं अशा प्रकारे आम्ही आगमनाचं स्वागत केलं आणि bappa आले घरामध्ये. प्राणप्रतिष्ठापना करण्यासाठी एकदम छोटंसं असं आम्ही डेकोरेशन केलेलं होतं. खरं तर आम्ही दरवर्षी ज्या टेबलवरती खाली ganpati बसवत होतो, पण ह्या वर्षी मात्र ह्या दोघींच्या खेळण्यातनं किंवा गडबडीमध्ये बाप्पांचं म्हणजे विसर्जनाच्या आधी कोणतीही आमच्याकडनं चूक भूल व्हायला नको म्हणून आम्ही ह्यावर्षी ganpati bappa अगदी आमच्या देवघराचे जिथे जागा होती तिथं छोटंसं डेकोरेशन करून bappa बसवायचा निर्णय घेतला होता. आणि बघा, श्रीशा प्रिशाला इतका जास्त आनंद झाला होता, कारण ganpati घरात आणल्यानंतर ना आम्ही गणपतीसाठी जे काही गाणी लावली होते त्यामुळे त्यांना आनंद झाला आणि त्या आनंद व्यक्त करतानाच ह्या अशा प्रकारच्या नाचत होत्या दोघी पण. आणि गणपतीच्या डेकोरेशनमध्ये ह्या ज्या काही पणत्या दिसत आहेत ह्या तर खरं तर LED लाईटपासनं बनवलेल्या आहेत, तर ज्या खरं तर मी श्रीशा प्रिशा अगदी त्या दोघींना देखील खेळायला देते, कारण ह्या दोन ज्या काही पणत्या आहेत त्यांच्यापासनं काही चटका वगैरे लागायची भीती नाही. यानंतर ना आम्ही घेतलं बाप्पांची आरती करायला. बाप्पांचं पहिल्यांदा दर्शन घेण्यासाठी आम्ही पहिल्यांदा ganpati बाप्पांना हळदी कुंकू लावून घेतलं, गुलाल लावून घेतला आणि बाप्पांची आता आरती करणार आहोत. तर चला मग आरतीला सुरुवात करूया. आरती तर चालूच होती आणि आरती करत असतानाच श्रीशा आणि प्रिशाला देखील मम्मी पप्पांकडे यायचं होतं. मग काय ठरलं तर मग मम्मी पप्पांनी दोघींनाही कडेवरती घेतलं आणि आरती आम्ही म्हणू लागलो. तर बघा, आरती बऱ्यापैकी होत चाललीच होती. ह्या दोघी देखील स्वतःच्या हाताने टाळ्या वाजवत आहेत.
हे गणराया गजानना, सर्वांना चांगली बुद्धी द्या, आरोग्य द्या, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात राहू द्या, सर्वांचं भलं करा, कल्याण करा, रक्षण करा आणि तुमचे गोड नाम मुखात अखंड राहू द्या. हे विघ्नहर्ता विनायका, तुझ्या चरणी एवढीच प्रार्थना, ही विश्व प्रार्थना आम्हा सर्वांच्या मनातून मनापर्यंत तुझ्यापर्यंत कृपावंत कृपाळा पोचू दे, हीच ही एक मागणं. हे गणराया गजानना, तुझी आमची एकच मागणी, सर्वांना आशीर्वाद नेहमी तुझा भरभरून असावा. खजुराच्या बॉक्समध्ये घरी बनवलेले जे काही खव्याचे मोदक होते ते आणले आणि गणरायाच्या चरणी अर्पण केला प्रसाद. आणि पहा, आमचे ganpati bappa आले तर आम्हाला जे काही येतंय ते ganpati बाप्पांना दाखवायचं, त्यांच्यासोबत व्हिडिओ काढायचा, हे तर आमचं ठरलेलंच होतं. चला तर मग आजचा व्हिडिओ ह्या ठिकाणीच मी थांबवते. आणि हो, तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.